WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
आंतरभारती शिक्षण मंडळ संचलित सदर बाजार येथील कोरगावकर हायस्कूलच्या वार्षिक क्रीडा स्पर्धांची दिमाखदार सांगता झाली. स्पर्धेमध्ये सांघिक, वैयक्तिक आणि अॅथलेटिक्स या क्रीडा प्रकारातील सर्व खेळांचा समावेश होता. स्पर्धेचे उद्घाटन संस्थेचे सचिव एम एस पाटोळे यांच्या हस्ते झाले. शाळेचे माजी विद्यार्थी डॉक्टर शब्बीर हजारी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. संचालक भरत लाटकर, जलतरणपटू आदित्य पाटील, आफ्रीन अत्तार यांचा सत्कार मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांच्या हस्ते करण्यात आला. सांगता समारंभास शाळेचे माजी विद्यार्थी अमर गडकरी, विजय हेगडे, राजू पोवार त्याचबरोबर पालक प्रतिनिधी मेघा कांबळे उपस्थित होते. राजू पोवार यांच्या हस्ते क्रीडा ध्वजारोहण करण्यात आले. विविध खेळातील नैपुण्यप्राप्त विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक प्रदान करण्यात आले. रणजित माने यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी एरोबिक्सच्या मनोहारी प्रात्यक्षिकांची अनुभूती दिली. प्रारंभी उपस्थित मान्यवरांचा सत्कार मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांच्या हस्ते करण्यात आला. प्रभुप्रसाद रेळेकर यांनी सूत्रसंचालन केले. क्रीडा शिक्षक सदाशिव राहटवळ, सुरेखा पवार यांनी स्पर्धेचे संयोजन केले. पर्यवेक्षिका प्रमिला साजने आणि आभार प्रदर्शन केले. यावेळी सतीश नंदनवार, हेमलता पाटील, बाबासाहेब डोणे, तृप्ती रावराणे, सुनील साजने, निवेदिता पवार, सलीम मणियार आदी मान्यवर उपस्थित होते. चार दिवस चाललेल्या या स्पर्धेची विविध प्रात्यक्षिकांद्वारे यशस्वी सांगता करण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.